नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Santosh K Academy. विद्यार्थी मित्रांनो बघा, कोणत्याही तुम्हाला तारीख दिली असेल, महिना दिला असेल, वर्ष आणि वार काढायचा असेल तर कसं काढायचं बा, तर या गोष्टी तुम्हाला लक्षात असणं गरजेचं आहे. सेंचुरी वर्ष जे असणार आपलं, सेंचुरी इयर जे असणार आहे, ओके, सेंचुरी इयर जे असणार आहे आपलं, सेंचुरी इयर आपलं बघा, यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की जे सेंचुरी इयर असणार आहे तुमचं त्याला 400ने डिवाइड करायचं आहे. 400ने भाग दिल्यानंतर यापैकी जे उरेल बाकी तुमची त्याचे तेवढे ऑड दिवस घ्यायचे आहे. आणि प्रत्येक महिना तुमच्याकडे कंप्लीट मंथ येत असेल तर कंप्लीट मंथचे 31 किंवा 30 दिवस न घेता रिमाइंड म्हणजे तुम्हाला 7ने याला डिवाइड केल्यानंतर जे ऑड दिवस आलेले आपले, हे आपल्याला हे कुठून भेटलं तर आपण ह्या 31ला 7ने डिवाइड केलं 3 आलं है ना. बघा 7 चौक 28 उरले 3 बाकी है ना, 7 चौक 28 3 बाकी, 7 चौक 28 30 मधून 28 गेले 2 उरले. असं आपण 7ने भाग दिल्यानंतर हे ऑड दिवस तुम्हाला भेटलेले आहे. आणि हे कुठून घेतलं आपण, तर तुम्हाला कोणत्याही तारखेचा वार काढायचा असेल तर 0ला आपण संडे ठेवणार, 1ला आपण मंडे ठेवणार, अशा पद्धतीनं 6 पर्यंत काय असेल सॅटर्डे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, यामध्ये बघा ही मेथड तुम्हाला एकदम सोपी वाटेल आणि एकदम जबरदस्त आहे. 15 ऑगस्ट 1947 यामध्ये कंप्लीट वर्ष कोणतं मित्रांनो, तर 1946 हे कंप्लीट वर्ष आहे. तर 1946चे आपण फोड करणार, सेंचुरी इयर कोणतं आहे 1900 आणि 46 आलेलं आहे. आता या 1900ला मी जर 400ने डिवाइड केलं, कितीने डिवाइड केलं मी, 400ने डिवाइड केलं तर किती येईल बघा बरं, बघा बरं, 4 चौक 16, सर 300 आलं. किती आलं बरोबर 300. 300 बाकी आली म्हणजे किती रे सर 1, इथं 1 घेतलं, प्लस हे 46 इयर ॲज it is. आता 46ला तुम्हाला 4ने डिवाइड करायचे म्हणजे किती लीप वर्ष भेटेल ते मिळणार तुम्हाला. बघा 4ने डिवाइड केलं हे वर्षाला तर तुम्हाला लीप वर्ष यामध्ये किती आलेलं ते तुम्हाला मिळणार आहे. 4 1 जा 4, ओके 0 वरून 6 घेतले, 4 1 जा 4, बाकी उरले 2, म्हणजे 11 एक आलेले तुमचे लीप वर्ष यामध्ये आलेले आहे. ओके, टोटल ॲडिशन करा, 46 47 48 58 डेज, ओके 58 डेज. आणि त्यानंतर तुम्हाला 15 ऑगस्ट 1947ला कोणता वार होता, चालू वर्ष आपलं 1947 आहे म्हणून मी 15 ऑगस्टचं काढायचं आपल्याला. यामध्ये बघा जानेवारीपासून सुरू करा तर ऑगस्टपर्यंत. आता 1947 हे कोणतं वर्ष, नॉर्मल वर्ष, त्याला काही 4ने भाग जात नाही, लीप वर्ष नाही. लीप वर्ष असेल तर आपण फेब्रुवारीचा एक दिवस ॲड करतो, नॉर्मल इयर असेल तर 0 ऑड दिवस असतो आपले फेब्रुवारीमध्ये. मग बघा 3 3 आणि 3 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16. ओके, हे 16 आले सर. ओके, हे 16 आले, प्लस 15 ऑगस्टचा वार काढायचा म्हणून हे 15 दिवस, 15 आणि 16 31, या दोघांची ॲडिशन करा, किती ते बघा 58 प्लस 31 50 80 89. या 89ला तुम्हाला भाग द्यायचा आहे 7ने, जी बाकी उरेल ते तुमचं काय असेल रिमाइंडर ते बघायचं आहे. 7 1 7, ओके उरले किती रे 7 1 7, उरले किती? 1 उरून घेतले 9, 7 2 14, 19 मधून 14 गेले, किती उरले सर? 14, 5 उरले सर. 05 रिमाइंडर आलेलं तुमचं. 05 म्हणजे कोणतं रे? तर फ्रायडे. म्हणजे या दिवशी कोणता वार असेल पोरो? तर शुक्रवार असेल. कोणता वार असेल पोरांनो? तर शुक्रवार असेल. इतकी सोपी मेथड आहे. पुढचा कन्सेप्ट लावायचा आपल्याला. 6 मे 2019ला कोणता वार असेल? 6 मे 2019, 6 मे 2000 कंप्लीट वर्ष कोणतं आहे सर? 2018. कंप्लीट इयर कोणतं आहे सर? 2018. कंप्लीट इयर कोणतं आहे गुरुजी? सर 2018 है ना? हो सर. आता मला सांगा 2018चं मी कसं करणार? 2018चं मी कसं करणार? बघा 2018चं मी काय करणार? 2000 अधिक 18, बरोबर आहे. या 2000ला जर तुम्ही 400ने भाग दिला, की नाही, 400ने किती होतं बघा, 4 5 20, म्हणजे पूर्ण भाग चालला, म्हणजे रिमाइंडर किती होतं? 0. रिमाइंडर 0 म्हणजे ऑड दिवस 0. ओके, 18 ॲज it is. या 18ला 4ने भाग द्या म्हणजे लीप वर्ष किती भेटेल? 4 चोक 16, बरोबर आहे? हो सर. म्हणजे 4 लीप वर्ष आहे. 18 आणि 4 किती पूर्व? 22. ओके, हो सर, हे 22 दिवस आलं, झालं काम तुमचं. चालू वर्ष कोणतं आहे सर? हे मला सांगा 6 मे 2019 म्हणलेलं आहे, जे याचा अर्थ मागचा महिना कोणता कंप्लीट झालेला आपला? एप्रिल. 2019 म्हणलं म्हणजे कोणतं वर्ष? Normal year. बरं, यामध्ये बघा 3 आणि 3 6 7 8, 8 दिवस ते, ओके, 8 दिवस ते अधिक हे 6, 6 आणि 8 किती होते बघा, 12 आणि हे 14, 14 days. Okay, yes sir. 14 आणि 22 किती होते बघा, 20 30 36, 36. या 36ला किती डिवाइड करायचं सर? 7 नाही, कारण प्रत्येक 7 दिवसाला वार हा रिपीट असतो. 7 5 35, रिमाइंडर किती आलं? 0 1. रिमाइंडर 0 1 म्हणजे कोणता वार असेल रे? तर मंडे. कोणता वार असेल मित्रांनो? मंडे. बघा एकदम सोपी ट्रिक आहे, काटा ट्रिक आहे आणि तुम्ही पटापट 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 आन्सर सांगणार है ना, एकदम काटा ट्रिक, एकदम जबरदस्त, एकदम खतरनाक. आता याच्यापेक्षा तुम्हाला डिटेल हवं असेल तर आपलं SantoshKAcademy जे ॲप आहे, तुम्ही तलाठी भरतीची तयारी करत असाल किंवा पोलीस भरती किंवा MPSC, तर आपलं जे SantoshKAcademy app आहे त्यामध्ये मॅथ्स रिजनिंगचे आपण सेशन घेतलेले, जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून घेतलेले आहे. तुम्ही नक्कीच जॉईन करून तुम्ही तुमचं बेसिक मॅथ्स रिजनिंग जे असेल आपलं ते कव्हर करू शकता. जास्तीत जास्त मार्क्स किंवा स्कोर येण्यासाठी तुम्ही नक्कीच बॅच जॉईन करू शकता. रेकॉर्डेड बॅच आपली सध्याच आहे. सर्व बेसिक बसून आपण सगळ्या गोष्टी घेतलेल्या, TCS असू द्या, IBPS किंवा MPSC pattern कोणताही असू द्या, मॅथ्स हे सर्वीकडं किंवा रिजनिंग हे सेम असतं, लेवल ही थोडी कमी जास्त असते, त्यामुळे आपण बॅचमध्ये बेसिक टू ॲडव्हान्स घेतलेलं आहे. हे दोन प्रश्न झालेले. आता तुम्ही तुमचं हा प्रश्नाचा आन्सर मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे आणि तुमचं डेट ऑफ बर्थ जी असेल ती सुद्धा तुम्हाला काढून बघायचं की कोणता वार होता त्या दिवशी, आपला जन्म झाला त्या दिवशी, तुम्हाला होमवर्क असणार आहे. ओके.
तर ही मेथड तुम्ही वापरू शकता. विथिन सेकंडमध्ये तुम्ही आन्सर काढू शकता मित्रांनो, कारण की प्रॅक्टिस जेवढी कराल तेवढं तुम्हाला ते अजून इझी वाटेल. ओके, हे क्वेश्चन एक्झाममध्ये असतात म्हणजे असतातच, हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. ओके, अशा नवीन ट्रिकसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि बॅच जॉईन करण्यासाठी SantoshKAcademy app download करा आणि बेसिक बसून तयारी करा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Shivray. Thank you.